Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आपण दिवसभर आपल्याला आरामदायी वाटतील असे कपडे घालतो. कोणाला दिवसभर ड्रेसमध्ये कम्फर्टेबल वाटते तर कोणाला दिवसभर साडी आरामदायी वाटते, तर अनेक जणी या दिवसभर गाऊनमध्ये असतात. आपण दिवसभर जे कपडे घालतो ते नीटनेटके आणि आकर्षक आणि फ्रेश असतील तर दिवसभर आपण देखील फ्रेश आणि उत्साही दिसतो. सध्या ड्रेसप्रमाणेच गाऊनमध्येही अनेक फॅन्सी आणि लेटेस्ट पॅटर्न बघायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या फॅन्सी गाऊनची नवीन डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्याच्या ट्रेंडिंग गाऊनमध्ये अशा प्रकारचे रेयॉन, अल्फाईन, कॉटन फॅब्रिकचे फ्रॉक स्टाईलचे गाऊन खूपच फॅशनमध्ये आहेत. हे गाऊन फुल लेंथ फ्रॉक स्टाईलमध्ये असल्याने आरामदायी आणि स्टायलिश लुक देतात. जर तुम्हाला चांगल्या आणि फॅन्सी गाऊनमध्ये इन्व्हेस्ट करायचे असेल तर तुम्ही असे फ्रॉक स्टाईल गाऊन नक्कीच खरेदी करू शकता. जर तुम्हाला यामध्ये मॉडर्न आणि वेस्टर्न स्टाईलचे गाऊन हवे असतील तर सध्या असे आंब्रेला स्टाईलचे गाऊन देखील खूप फॅशनमध्ये आहेत. मॉडर्न, स्टायलिश आणि ट्रेंडी लुकसाठी तुम्ही असे गाऊन नक्कीच ट्राय करू शकता. या गाऊनला साईड पॉकेट असतात, शिवाय या गाऊनला ॲडजस्टेबल not असतात, त्यामुळे हे गाऊन तुम्ही कम्फर्टनुसार कमी जास्त ॲडजस्ट करू शकता. फॅन्सी बेल स्लीव्ज पॅटर्नमुळे हे गाऊन आणखीनच प्रिटी आणि गॉर्जियस वाटतात. या गाऊनच्या स्लीव्जमध्ये वेगवेगळे पॅटर्नही निवडता येतात. वेगवेगळ्या डिझाईन आणि पॅटर्नमध्ये हे गाऊन उपलब्ध आहेत. पूर्वी गाऊनमध्ये फारसे कलर्स अवेलेबल नव्हते, पण आता खूप सुंदर डिझाईन्समध्ये आणि कलर्समध्ये गाऊन पाहायला मिळतात. जर तुम्ही दिवसभर गाऊन घालत असाल तर ट्रेंडी, स्मार्ट आणि स्टायलिश लुकसाठी अशा फॅन्सी पॅटर्नची गाऊन तुम्ही नक्कीच ट्राय करा. सध्या असे lazy busy A line embroidery वर्कचे गाऊन देखील खूपच फॅशन ट्रेंडमध्ये आहेत. गाऊनच्या गळ्यावर कॉन्ट्रास्ट कलरमध्ये योक डिझाईनमध्ये embroidery work, हँडवर्क आणि पॉकेटला बॅक साईडला देखील एम्ब्रॉयडरीचे रिच वर्क केलेले असल्याने हे गाऊन खूपच स्मार्ट आणि क्लासिक वाटतात. या गाऊनमध्ये कलर कॉम्बिनेशनही सुंदर आहे. नेकला डिझाईन असल्यामुळे हे गाऊन घातल्यानंतर खूपच स्टायलिश आणि ट्रेंडी वाटतात. असे गाऊन आधुनिक आणि मॉडर्न दिसतात. असे गाऊन पाचशे ते हजारच्या रेंजमध्ये उपलब्ध आहेत. दिवसभर टिपिकल लुकचे गाऊन घालण्यापेक्षा अशा फॅन्सी आणि लेटेस्ट पॅटर्नचे गाऊन तुम्ही घालाल तर दिवसभर तुम्ही खूप स्मार्ट आणि स्टायलिश दिसाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.